शहापूर तालुक्यातील किनोली विभागाअंतर्गत वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे, टाटा मोटर्स, नाम फाउंडेशन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रुप ग्रामपंचायत बाभळे येथे तलावाचे पुनर्विकास, गाळ उपसा व तलावाची खोलीकरण करण्याच्या कामाचे उद्घाटन वसुंधरा संजीवनी मंडळाचे संस्थापक श्री आनंदजी भागवत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला सौ कविता पडवल, किशोरी विकास प्रकल्प प्रमुख शहापूर, तसेच ग्रामविकास अधिकारी फरडे मॅडम, योगेश देसले, अरुण चौधरी व ग्रामस्थ मंडळ बाभळे आदी मान्यवर उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.